ईव्हीएम व्हीव्हीपॅट पडताळणी, सुजय विखेंनी ठोठावला निवडणूक आयोगाचा दरवाजा. मतदानातील गडबडींच्या आशंकेने अहमदनगर मतदारसंघातील भाजपचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निवडणूक आयोगाकडे 40 मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी एका मतदान केंद्रासाठी 47,200 रुपये प्रमाणे एकूण 18,88,000 रुपयांचं शुल्क देखील भरलंय. लोकसभा निवडणुकीत डॉक्टर विखे पाटील यांचा 28,929 मतांनी पराभव झाला. पराभूत उमेदवाराला 5% ईव्हीएम, व्हीव्हीपॅट पडताळणीचा हक्क आहे. त्यानुसार डॉक्टर विखे यांनी मतदारसंघातील 40 मतदान केंद्रावरील ईव्हीएम, व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे. पुढील कारवाई निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार होईल. मतदारसंघातील श्रीगोंदे 10, पारनेर 10, नगर 5, शेगाव पाथर्डी 5, कर्जत जामखेड 5, राहुरी 5 अशा 40 मतदान केंद्रावरील ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली आहे.